आ आ आ स ग म द ग म म ग ग म द नि रे रे नि रे नि the the रे नि द ग म द नि रे सा नि सा द नि द ग म द ग म ग म ग नि द सा. आ आ आ दीम धन दीम धनौ ददन दरे न दीम धन नौ ददन दीम धन दीम धनौ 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 ददन दरे न दीम धन दीम धनौ ददन दीम धन दीम धनौ ददन दीम धन दीम धनौ ददन.
जगे विजल जल सरी हरि मन उदल का तृषात मम पडू दे क्षणिक तव कटाक्ष मजवर वर कट्यार काळजा घुसू दे. धीम तन धीम तन उत धन धीम धीम तन धीम तन उत धन धीम
तन
धीम तन धीम तन उत धन धीम धीम तन धीम तन उत धन धीम धीम
तन
निरि सा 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 धनि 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 ध म ग म ग म ग म धनि सा नि. धीम तन धीम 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 तन उत धन धीम धीम तन धीम तन उत धन धीम. अंधकार गुरु जग भासे कंठी सर तुल्य चंद्रा किरण म्हणून शक्ती प्रगटावे वरुण म्हणून हृदयी वरदान गुरुवर चरणी शरण मज द्यावे आत्मस्मरणी मरण मज यावे. दीन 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 दीन. पुन्हा जन्मण्यासाठी यावा सूर सुधारसो सूर निरागस हो, सूर निरागस हो, सूर निरागस हो, सूर.
हॅलो मंडळी, कट्यार काळजात घुसली ह्या चित्रपटाने खरोखरच प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य केलं आणि या चित्रपटातले एक गीत खरोखरच शंकर महादेवन यांनी गायलेले गीत आहे आणि सॉरी, क्षमासर, महेश काळे आणि शंकर महादेवन सुद्धा या चित्रपटासाठी प्लेबॅक देतात. खरोखरच आपल्या महाराष्ट्रातील जे कलाकार आहेत किंवा महाराष्ट्रातील मराठी चित्रपटांसाठी ज्यांनी ज्यांनी गीतं गायली, ज्यांनी गाणी गायली, खरोखरच प्रत्येक गायकाने श्रोत्यांच्या, प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य केलं आणि कट्यार काळजात घुसली हे चित्रपट, या चित्रपटातील गाणी खरोखर अतिशय सुंदर आहेत. आणि चित्रपटातील या गीतासाठी प्रमिला पाटील तसेच शोभा भगत, आशा म्हात्रे आणि ललिता घरत यांच्याकडून प्रत्येकी 501 रुपयाचं पारितोषिक आलेलं, म्हणजे प्रत्येकी 501 असे एकूण 2000 रुपयाचं पारितोषिक आलेलं. भजनी मंडळ आभारी.